नमस्कार. आज आपण विक्रम पांडे हा जो मुलगा आहे याला 3 टाइम इन्सुलिन चालू आहे आणि आजपासून आपण त्यांना Richway सोल्युशनचं डायबेटीस कंट्रोल लोशन आणि Sanjivani Juice चालू करणार आहोत. तर आपण आज त्यांचं पहिलं रिडिंग घेत आहोत. पहिलं रिडिंग 190 आलेलं आहे. यानंतर आपण आता डायबेटीस कंट्रोल लोशन त्यांना हातावर रब करायला देणार आहोत.
नमस्कार. आज आपण यांची पहिली जी शुगर चेक केली होती ती 190 होती. त्याच्यानंतर आपला Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे तो आपण त्यांच्या हाताला दिला होता, तीनदा रब करायला लावले हात आणि त्याच्यानंतर आपण 40 मिनिटांना चेक केली तर ती शुगर 101 आली. म्हणजे आता ही शुगर आपल्याला 110च्या आत पाहिजे होती तर ती मेंटेन झालेली आता त्यांच्या बॉडीसाठी. अशा पद्धतीने हा Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे, शुगर फ्री लोशन आहे, त्याचा हा रिझल्ट आहे.